या पुरस्काराबद्दलचे मानपत्र वाचन करण्यासाठी मी इथे डॉक्टर रेवत यांना विनंती करतो की त्यांनी मानपत्राचे वाचन करावे.
जय भीम. दिशा वाडेकर, ॲडव्होकेट दिशा वाडेकर, आपण खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मार्गावर चालणाऱ्या धाडसी आणि मानवतावादी स्त्री आहात. आपण सामाजिक न्यायासाठी आणि वंचित समुदायाच्या हक्कासाठी केलेले प्रयत्न अत्यंत प्रेरणादायी दायी आहेत. भारतीय सर्वोच्च न्यायालय आणि विविध उच्च न्यायालयांमध्ये आपल्या प्रभावी वकिलीमुळे अनेकांना न्याय मिळवून देण्यात आपण महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे. दलित बहुजन महिलांच्या हक्कासाठी तुम्ही जे कार्य केलंय त्यामुळे त्यांच्या आवाजाला बळकटीही मिळालेली आहे. स्त्रीवादाच्या चौकटीत मर्यादित चौकटी पलीकडे जाऊन आपण D A W N S या दलित महिलांच्या ऐक्यासाठी बनवलेल्या संघटनेच्या माध्यमातून सर्व महिलांच्या हक्कासाठी लढा दिला, ज्यामुळे अनेकांना प्रेरणा मिळालेली आहे. उच्च शिक्षण संस्थांमध्ये जातीय भेदभावाविरुद्ध आपल्या प्रयत्नांनी शैक्षणिक क्षेत्रात समता आणि न्याय प्रस्थापित करण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलेले आहे. आपल्या नेतृत्वाखाली अनेक संस्थांमध्ये समान संधी कक्ष स्थापन करण्यास मदत झाली आहे, ज्यामुळे वंचित विद्यार्थ्यांना प्रतिनिधित्व मिळालेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक मधून ज्याप्रमाणे ज्यांना स्वतःचा आवाज नव्हता, ज्यांना स्वतःवरच्या अन्यायाची जाणीव नव्हती, अन्यायाविरोधात संघर्षाची ताकद नव्हती, त्या सगळ्यांना त्यांनी अभिव्यक्ती, त्यांचा आवाज मिळवून दिला. अगदी तसेच कार्य तुम्ही या सत्योत्तर काळात करीत आहात. आपल्या आपण आपल्या कार्यातून समाजात सकारात्मक सकारात्मक बदल घडवत राहाल आणि आंबेडकरी विचारधारेचा हा मार्ग असाच भारताला आणि भारताच्या लोकांना दाखवत राहाल याची आम्हाला खात्री आहे. समष्टी फाउंडेशनच्या वतीने समष्टी मूकनायक पुरस्कार हा तुमच्या या कार्याला मानवंदना म्हणून आम्ही प्रदान करीत आहोत. जय भीम.
धन्यवाद दादा. यानंतर दिशा वाडेकर यांच्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आपण त्यांची इथे एव्ही पाहूयात. मी तंत्रज्ञांना विनंती करतो की त्यांनी कृपया एव्ही प्ले करावे.
दिशा वाडेकर. दिशा वाडेकर या भारताच्या सर्वोच्च आणि विविध उच्च न्यायालयांमध्ये प्रॅक्टिस करणाऱ्या एक मान्यवर स्वतंत्र वकील आहेत. त्यांचे काम संविधानिक आणि भेदभाव विरोधी कायद्यांवर केंद्रित असून त्यांनी सबरीमाला प्रवेश आणि ई डब्ल्यू एस आरक्षण यासारख्या महत्त्वाच्या खटल्यात सहभाग घेतला आहे. दोन हजार बावीस मध्ये राजस्थान सरकारने त्यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली. अभियांत्रिकी क्षेत्रातून कायदा प्रवास केलेल्या दिशा यांनी S P P U Pune येथून कायद्याचे शिक्षण घेतले. त्या जिंदाल आणि एन एल यू डी मध्ये अध्यापन करत असून एस पी पी यू आणि I I D एसच्या समित्यांवर सदस्य आहेत. दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी सीईडीई या समावेशक न्याय व्यवस्थेसाठी कार्य करणाऱ्या संस्थेची सहस्थापना केली. त्या सल्लागार, व्याख्याते आणि लेखक म्हणूनही सक्रिय आहेत. त्यांच्या या महत्त्वपूर्ण कार्याबद्दल समष्टी मूकनायक दोन हजार पंचवीस या पुरस्काराने त्यांना गौरवण्यात येत आहे.
मी इथे ज्येष्ठ साहित्यिक लोकनाथ यशवंत सर यांना विनंती करतो की त्यांनी या वर्षीचा मूकनायक पुरस्कार दिशा वाडेकर यांना प्रदान करावा. पुरस्काराचे स्वरूप दहा हजार रुपये रोख, जागृतीचे प्रतीक फुले पगडी आणि सन्मान चिन्ह, सोबतच सुप्रसिद्ध कलावंत आनंद भंडारे यांच्याकडून बाबासाहेबांच्या फोटोचे कोलाज हे आपणास इथे सन्मानित करताना प्रदान करण्यात येत आहे.
मान्यवरांचे आभार आणि दिशा वाडेकर मॅडम यांचे खूप खूप अभिनंदन आणि त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
दोनशे वर्ष जुना कायदा फक्त एका पेनानं, स्वतःच्या अभ्यासानं आणि स्वतःच्या वकिली कौशल्यानं या मुलीनं मोडून काढला. ही खरी क्रांती असते. मी दिशा वाडेकर, ॲडव्होकेट दिशा वाडेकर यांना विनंती करतो की त्यांनी पुरस्काराला उत्तर द्यावं.
सगळ्यांना माझा जय भीम. अम, मी समष्टी फाउंडेशन आणि अम, आज जो मला पुरस्कार दिला आहे त्यासाठी I am very grateful. I am sorry, माझं मराठी आणि इंग्लिश असं असणार आहे, थोडासा प्रॉब्लेम आहे, सो बेअर विथ मी. जो कायदा आता मेन्शन केला, ज्या कायद्याबद्दल आता दोनशे वर्षापूर्वीचा जो कायदा आहे, मला असं वाटतं तो दोनशे नाही, तो तीन हजार वर्षापूर्वीचा कायदा आहे आणि आपण हे मान्य केलं पाहिजे. तुरुंग व्यवस्था जी आहे, आपण मी ज्यांना कॉन्टेक्स्ट नाही आहे ही कोणती केस आहे, हे कोणतं जजमेंट आहे, त्याच्याबद्दल सांगते की भारतातली जी तुरुंग व्यवस्था होती आहे, त्या तुरुंग तुरुंग व्यवस्थेत जातीय भेदभाव आणि जातीय सेग्रिगेशन हे प्रिझनच्या कायद्यामध्ये लिहिलेलं होतं, ते सँक्शन केलेलं होतं आणि प्रिझन्समध्ये म्हणजे तुरुंगांमध्ये जातीच्या आधारावर कामं दिली जात होती. म्हणजे दिली जातात, अजूनही कामं दिली जातात, पण ती कामं दिली जात होती आणि त्याचं सँक्शन हे कायद्यात होतं. हा आपला भारत देश आहे आणि this is the great India, जे लोकनाथजी म्हणत होते की आपला महान भारत, हा तो महान भारत आहे. आणि तो कायदा आत्ता ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये तो सुप्रीम कोर्टाने त्याला इनव्हॅलिडेट केलं आणि त्या कायद्याला संपवलं आणि कोर्टाने म्हटलं की हा आपण कायदा कंटिन्यू करू शकत नाही. सो मला असं वाटतं की मी तुरुंग व्यवस्था आणि तुरुंग व्यवस्थेतला जातीवाद ह्याबद्दल बोलण्याआधी आपण कदाचित हे बोललं पाहिजे की जात हेच एक तुरुंग आहे आणि जाती व्यवस्था जी आपले ॲव्हेन्यूज असते, आपले पंख असते, ते कसे छाटत असते. आणि अशी जाती व्यवस्था जेव्हा आपण म्हणतो की आपण एक डेमोक्रॅटिक कॉन्स्टिट्युशनल डेमोक्रेसी आहोत आणि आपण फार महान डेमोक्रेसी आहोत आणि आपले फार मोठे मोठे मिनिस्टर्स you एसमध्ये जातात आणि मग ते सांगतात फॉरेन मिनिस्टर्स की आम्ही कशी जगातली लार्जेस्ट डेमोक्रेसी आहे, तर त्या डेमोक्रेसीचं हे सुद्धा सत्य आहे की त्या डेमोक्रेसीमध्ये आजही जातीय आधारावर सेग्रिगेशन होतं, जातीय आधारावर कामं दिली जातात.
पण मला त्यात सुद्धा हे म्हणायचं आहे की जेव्हा हे जजमेंट आलं आणि फार स्किंटिलेटिंग आहे, फार सेन्सेशनल आहे की अरे बापरे, असं कसं होऊ शकतं, तुरुंगात जाती व्यवस्था कशी आहे, जर ती बाहेर आहे तर ती तुरुंगातही आहे. मला त्यात असं वाटलं की लोकांना त्याच्याबद्दल फार शॉकिंग हे वाटत होतं की ते कायद्यात कसं आहे. कायद्यात कसं आहे तर त्याचं कारण सगळ्यात मोठं हे आहे की ह्या देशात तुरुंग व्यवस्थेवर, प्रिझन्सवर खूप लोक काम करतायत आणि खूप वर्षांपासून काम करतायत. कॉमनवेल्थ ह्युमन राईट्स ऑर्गनायझेशन्स आहेत, मोठ्या मोठ्या प्रिझन्सवर काम करणारे ऑर्गनायझेशन्स आहेत आणि प्रिझन राईट्सवर काम करणारे ऑर्गनायझेशन आहे. राहुलने आता म्हटलं की कस्टोडियल जे डेथ होतात किंवा मर्डर्स होतात ह्याच्यावर काम करणाऱ्या ऑर्गनायझेशन आहेत, पण त्या कम्प्लिटली कास्ट ब्लाइंड ऑर्गनायझेशन्स आहेत. तिथे सगळे अपर कास्ट लोक एकतर बसलेली आहेत अशा ऑर्गनायझेशन्समध्ये आणि त्यांच्या पर्स्पेक्टिव्हमध्ये कास्ट हे कधी येतच नाही, कारण कास्टचं, जातीचं वास्तव्य त्यांनी भोगलेलंच नसतं. आणि त्यामुळे त्या पर्स्पेक्टिव्हमध्ये जरी शंभर वर्षांपासून ह्या ऑर्गनायझेशन्स तुरुंग व्यवस्थेवर काम करतायत तरी कधीच त्यांनी जातीचा प्रश्न कधी उचललेला नाही. आणि तो सुकन्या शांथा ज्या पेटिशनर होत्या, ज्यांना मी रिप्रेझेंट करत होती, त्यांनी आपल्या एक आर्टिकल सिरीजमधून तो प्रश्न उचलला. आणि जेव्हा तो प्रश्न त्यांनी उचलला दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी एक मालिका केली, एक पाच सहा आर्टिकल्स त्यांनी तुरुंग व्यवस्थेवर लिहिले. त्यात हे जे जाती व्यवस्थेचं जेव्हा त्यांनी एक्सपोजे केला तेव्हा त्या माझ्याशी बोलल्या. त्या आर्टिकलचं जे नाव आहे, सो I also मला हे सुद्धा सांगायचं की कोलॅबोरेशन हे किती इम्पॉर्टंट असतं आपल्या कामामध्ये आणि टीमवर्क किती इम्पॉर्टंट असतं आणि एक पॉलिटिकल आपली लिंक आणि पॉलिटिकल वेवलेंथ मॅच होणं किती इम्पॉर्टंट असतं. त्या आर्टिकलला सुकन्याने जे नाव दिलंय की Manu's Dand Sanhita controls the Indian prison system, that was based on a quote that I gave to Sukanya for that very article. आणि योगायोग असा की सुकन्याचं जे तिने जी स्टोरी केली की ही अशी जाती व्यवस्था आहे, म्हणजे मेहतर कम्युनिटी असेल तर त्या प्रिझन मॅन्युअल जे असतं त्या प्रिझन मॅन्युअलमध्ये असं लिहिलेलं होतं की मेहतर कम्युनिटीच्या लोकांना तुम्ही टॉयलेट साफ करायची कामं द्या, न्हावी असाल तुम्ही जातीने तर तुम्ही केस कापायचं काम द्या तुरुंगात, अशा पद्धतीची ही ब्राह्मण असाल तर तुम्ही कुकिंगचं काम कराल तुरुंगात, ह्या अशा पद्धतीच्या सगळ्या प्रोव्हिजन्स होत्या. आणि सुकन्याने जेव्हा ती स्टोरी केली तेव्हा मला माहीत नाही कसं, पण राजस्थान हायकोर्टने ते सुओमोटो तो विषय घेतला, कारण राजस्थान हायकोर्ट कारण राजस्थान स्टेटमध्ये सगळ्यात वाईट प्रिझन मॅन्युअल्स होते आणि सगळ्यात वाईट प्रोव्हिजन्स होत्या. त्यांनी ते उचललं आणि त्यांनी जजमेंट आणलं. आणि सुकन्या म्हटली की दिशा, हे राजस्थान हायकोर्टने केलेलं आहे, मला असं वाटतं आता हळूहळू सगळ्या इतर हायकोर्ट सुद्धा हा विषय उचलतील. इतर हायकोर्ट्स का? कारण प्रिझन हा स्टेट सब्जेक्ट आहे, त्यामुळे प्रत्येक स्टेटचं वेगळं, महाराष्ट्राचं वेगळं प्रिझन मॅन्युअल, राजस्थानचं वेगळं असेल, वेगवेगळे प्रिझन मॅन्युअल्स आहेत. तर आम्हाला वाटलं की एक एक स्टेट आता एकदा राजस्थानने उचलला हा विषय, सगळे उचलतील आणि हे अशी जी जाती व्यवस्था आहे तुरुंगातली ही बंद पाडतील.
पण तसं झालं नाही. आम्ही दोन वर्ष थांबलो त्यासाठी आणि मग असं रिअलाईज झालं की हे आपल्याला मास लेवलवर न्यावं लागेल आणि सगळ्या स्टेट्सचं आपल्याला न्यावं लागेल. महाराष्ट्रात जिथे फार प्रोग्रेसिव्ह आपण महाराष्ट्र म्हणतो आणि जिथे एक actually in paper on paper जर तुम्ही बघितलं तर तो फार प्रोग्रेसिव्ह प्रिझन मॅन्युअल आहे, त्यात कुठलीही जात व्यवस्था नाही आहे. पण प्रॅक्टिसमध्ये कास्ट सिस्टीम ही फॉलो होते तुरुंगांमध्ये. आणि ते प्रॅक्टिसमध्ये आम्ही काय केलं तर आम्ही हे बघितलं की आम्ही वेगवेगळ्या ज्या स्टेट्स आहेत जिथे प्रिझन मॅन्युअल प्रॉब्लेमॅटिक होते ते आम्ही कोलेट केले. त्या व्यतिरिक्त जिथे महाराष्ट्रासारखे स्टेट आहेत की जिथे लॉमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे पण प्रॅक्टिसमध्ये तुरुंगात ती प्रॅक्टिस चालू आहे, तर तिथे आम्ही लोकांचे जे प्रिझनर्स आहेत, एक्स प्रिझनर्स आहेत, त्यांचे आम्ही ॲफिडेव्हिट्स घेतले आणि त्यांनी त्यांच्या स्टोरीज सांगितल्या. आणि त्यातल्या इतक्या भयानक, महाराष्ट्रातलीच इतकी एक भयानक ॲफिडेव्हिट होतं, एक स्टोरी होती, ती अशी होती की प्रिझन्समध्ये काय होतं की कधीही इमर्जन्सी इन्स्पेक्शन्स होतात, कारण कोणी हत्यारं ठेवतंय, कोणी काय ठेवतंय, कोणी इलिगल सबस्टन्सेस ठेवतं, तर इन्स्पेक्शन्स होतात. आणि असे इन्स्पेक्शन होत असताना हे एका मुसलमान व्यक्तीचं इनफॅक्ट ॲफिडेव्हिट होतं आणि त्यांनी हे ऑब्झर्व केलं. तो हे म्हटलं की मी जेव्हा तुरुंगात होतो, जेव्हा हे इन्स्पेक्शन व्हायचे तेव्हा कुठेही तुम्हाला इन्स्पेक्शन करावं लागायचं आणि मोस्टली जेव्हा हत्यारे असतील, इलिगल सबस्टन्स असतील, इन्स्पेक्शन होत असेल तर जे प्रिझनर्स असतात ते टॉयलेटमध्ये ते लपवतात, जे काही इलिगल सबस्टन्सेस असतील किंवा हत्यारं असतील. तर ते काम करायला, ते काढायला, ते हत्यारं काढायला आणि ते इन्स्पेक्शन करायला ते नेहमी कुठल्या कुठल्या ना कुठल्या दलित व्यक्तीला तिथे पकडायचे प्रिझनमध्ये आणि त्याला त्या टॉयलेटमध्ये हात घालून ते काढायला लावायचे. आणि ही ती प्रॅक्टिस ही महाराष्ट्रासारख्या स्टेटमध्ये की जिथे कायदा फार चांगला आहे पण तिथे ही अशी प्रॅक्टिस आणि अशा प्रॅक्टिसेस सुद्धा आम्ही मग कोर्टात आणल्या. बरं, त्यात एक फार महत्वाचा विषय जो सुकन्याच्या स्टोरीमध्ये आला नव्हता पण तो आम्हाला नंतर स्ट्राईक झाला, तो हा होता. दीपा पवार इथे आहेत आणि ते विमुक्त समाजामध्ये काम करतात. विमुक्त समाज म्हणजे अशा जाती आणि जमाती की ज्यांना जन्मतः गुन्हेगारीचा शिक्का लावलेला होता एटीन सेव्हन्टी वनच्या कायद्याने, क्रिमिनल ट्राईब्स ऍक्ट नावाचा कायदा आहे. आणि अशा जातींना अजूनही आणि अशा जमातींना आजही, इनफॅक्ट तुम्ही ज्यांचा उल्लेख केला परभणीच्या मॅटरमध्ये, ते वडर समाजातले आहेत. ते वडर म्हणजे ते it was a ex criminal tribe, criminal tribe. तर ह्या लोकांना आजही पोलीस त्यांना त्रास देते, पोलीस त्यांना उचलते, पोलीस त्यांच्यावर टॉर्चर करते, त्यांचे मर्डर्स होतात पोलीस कस्टडीमध्ये. हे this is a very common thing. तर त्याच्यात आम्हाला असं रिअलाईज झालं की प्रिझन मॅन्युअलमध्ये आपण जात व्यवस्था बघितली, कास्टच्या अँगलने बघितलं, पण जर भारताचा हा इतिहास असा आहे, आपल्याकडे दीडशे वर्षाचा असा इतिहास होता की क्रिमिनल ट्राईब्स ऍक्ट होता ज्यांनी जन्मतः तुम्ही क्रिमिनल आहात, म्हणजे तुमचा जन्म झाला आणि तुम्ही क्रिमिनल आहात, अशा तुम्ही समाजात तुम्ही हे होता. तर मला असं वाटलं, मी सुकन्याला म्हटलं की मला असं वाटतं की आपण क्रिमिनल ट्राईब्सच्या अँगलने सुद्धा रिसर्च करायला सुरुवात केली पाहिजे. आणि आम्ही जेव्हा रिसर्च केला तर you won't believe की प्रिझन मॅन्युअल्समध्ये ह्या ज्या क्रिमिनल ट्राईब्स आहेत, मग त्या वडर असतील, ते पारधी असतील, ह्या सगळ्या समाजाला प्रिझन मॅन्युअल्स असं म्हणत होतं की त्यांना तुम्ही वेगळं सेग्रिगेट केलं पाहिजे, त्यांना तुम्ही as a habitual offender treat केलं पाहिजे. म्हणजे तुम्ही हॅबिच्युअल ऑफेंडर ही एक लीगल टर्म आहे, ज्यांना माहिती नाही त्यांना फक्त सांगते की सराईत तुम्ही गुन्हेगार आहात अशी एक एक लीगल डेफिनेशन असते आणि सराईत गुन्हेगार जो असतो त्याला वेगळं ट्रीट केलं जातं. तर ह्या लोकांना हे जेव्हा प्रिझनमध्ये येतात तेव्हा त्यांना प्रिझनमध्ये आल्या आल्याच त्यांना की हे सराईत गुन्हेगार आहेत, कारण त्यांची ती जात आहे, ते क्रिमिनल ट्राईब आहेत आणि त्यांना तुम्ही वेगळं सेग्रिगेट केलं पाहिजे. त्यांना तुम्ही प्रिझनमध्ये कामं देऊ नका, त्यांना तुम्ही प्रिझनमध्ये बाहेर ओपन प्रिझन्स असतात काही ठिकाणी, त्या ओपन प्रिझन्समध्ये तुम्ही जाऊ देऊ शकत नाही. जर तुम्ही पारधी असाल, तुम्ही वडर असाल, तुम्ही रामोशी असाल, तुम्ही ह्या जातीचे असाल, कारण तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. अशा पद्धतीची सगळी नोंद ही आपल्या कायद्यात आणि आपल्या प्रिझन मॅन्युअलमध्ये दोन हजार चोवीस पर्यंत होती. हा विचार करा तुम्ही. आणि मग हा तिसरा आम्ही एक विषय मग त्यात आणला की जाती व्यवस्थेसोबतच हा एक क्रिमिनल ट्राईब्सचा एक मोठा विषय आहे, तो आपल्याला आणला पाहिजे, हॅबिच्युअल ऑफेंडर्सचा विषय आहे तो आणला पाहिजे. आणि असं करून आम्ही रिसर्च करून, मला असं वाटतं त्याच्यानंतर सुकन्याच्या स्टोरी नंतर सुद्धा आम्ही एक वर्ष रिसर्च केलं, एक पूर्ण मोठी टीम होती आमची वकिलांची, ज्युनियर्सची, आणि मग ते आम्ही ते मॅटर कोर्टात नेलं. मला छोटंसं एक डायव्हर्जन सांगायचं आहे की ऑफकोर्स कोर्टाने चांगला निकाल दिला, जजमेंट आलं, कोर्टाने फार चांगलं जजमेंट दिलं, दोन हजार दोनशे पानाचं जजमेंट आहे, it is a two hundred pages judgement, very well written judgement. जाती व्यवस्थेची पूर्ण हिस्ट्री आहे, क्रिमिनल ट्राईब्सची पूर्ण हिस्ट्री आहे आणि त्या जजमेंटमध्ये हे सुद्धा नोट केलेलं आहे की ठिकठिकाणी डायरेक्ट फॉर्म ऑफ डिस्क्रिमिनेशन असतं की तुम्ही एखाद्या व्यक्तीसोबत तुम्ही डायरेक्टली म्हणतात की कायद्यात ह्या व्यक्तीसोबत तुम्ही अशी वागणूक करावी कारण हा ह्या जातीचा आहे, पण इनडायरेक्ट फॉर्म ऑफ डिस्क्रिमिनेशन सुद्धा असतात. म्हणजे की काही प्रिझन मॅन्युअल्समध्ये असं म्हटलं होतं की तुम्ही लोकांना अशी कामं द्यावी प्रिझनर्सना की ते जे कामं असतील ते they are habitual to working in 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 those jobs. ह्याचा अर्थ काय? ह्याचा अर्थ अर्थ हाच की तुम्ही जर दलित समाजातले आहात तर तुम्ही you are used to cleaning toilets म्हणून तुम्ही त्यांना टॉयलेट क्लिनिंगचं काम द्या प्रिझनमध्ये. तर अशा पद्धतीचं कोर्टाने फॉर the first time हे रेकग्नाइज केलंय की इनडायरेक्ट फॉर्म ऑफ डिस्क्रिमिनेशन सुद्धा आहे आणि आपल्याला ते प्रोहिबिट केलं पाहिजे आर्टिकल पंधराच्या अंतर्गत, फक्त डायरेक्ट नाही तर इनडायरेक्ट फॉर्म सुद्धा. तर असं अशा पद्धतीने ते फार चांगलं जजमेंट आहे.
पण even while celebrating the judgment, मला असं वाटतं की ज्युडिशरीकडे सुद्धा आपला बघण्याचा, we should look at it with a pinch of salt. इथे एक्झिक्युटिव्ह, पार्लमेंट बद्दल बोलणारी लोक आहेत, पण मी ज्युडिशरीबद्दल मी थोडीशी नाराज असते आणि मी थोडीशी, I think I am more than नाराज, मला असं वाटतं की I am a little more sceptical about the judiciary. आपल्याला फार विश्वास, मला असं वाटतं आपल्या समाजाला ज्युडिशरीकडे बघण्याचा किंवा कायद्याकडे बघण्याचा आपण खूप होपफुली बघत असतो, ते चांगलं आहे, पण ज्युडिशरी हे काही मुवमेंटला ऑल्टरनेटिव्ह नाही आहे कुठल्याही पद्धतीने. आणि त्याचं एक्झाम्पल हे आहे, हीच केस पर्टिक्युलर. ह्या केसमध्ये जजमेंट देत असताना काय असतं की प्रिझन्समध्ये जेव्हा एखादा कैदी जातो तेव्हा तो आत गेल्यावर एक प्रिझन रजिस्टर असतं आणि त्या रजिस्टरमध्ये तुमचं नाव काय, तुमचं वय काय, तुमची जात काय हे सुद्धा नोंदलं जातं, तुमचं जेंडर काय हे सगळं नोंदलं जातं, तुमची हाईट हे सगळं नोंदलं जातं. आणि त्या प्रिझन रजिस्टरमध्ये एक जो कास्ट कॉलम असतो तो ह्यासाठी महत्वाचा असतो की एन सी आर बी जे नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो आहे ते दरवर्षी एक रिपोर्ट काढतो. It's called the annual statistics prison statistics report. आणि त्या प्रिझन स्टॅटिस्टिक्स रिपोर्टमध्ये हा आपल्याला डेटा दिसतो आणि तो सगळ्यात महत्त्वाचा डेटा आहे की प्रिझन्समध्ये साठ टक्के जे अंडर ट्रायल्स आहेत ते दलित, आदिवासी, बहुजन लोक आहेत. त्या त्या स्टॅटिस्टिक्समध्ये आपल्याला हे दिसतं की पंच्याहत्तर टक्के जे लोक ज्यांना फाशीची शिक्षा, जी हायेस्ट पनिशमेंट आहे, ज्याला आपण कॅपिटल पनिशमेंट ह्या देशात म्हणतो, ती पंच्याहत्तर टक्के जे लोक आहेत ते दलित, आदिवासी, बहुजन समाजातले लोक आहेत. आणि हीच ती प्रिझन सिस्टीम आहे जिथे डिस्प्रपोर्शनेट मॅनरमध्ये जातींचं शोषण होतं आणि त्यांना इम्प्रिझन केलं जातं. म्हणजे साठ टक्के जर आदिवासी असतील तर त्यांची तुरुंगातली लोकसंख्या जी आहे ती पंधरा टक्के. सो अशा अशी जेव्हा ही आपली तुरुंग व्यवस्था असते, मला असं वाटतं की आपण जेव्हा अँटी कास्ट मुवमेंट बोलतो, आपण आंबेडकराईट मुवमेंट म्हणतो, तेव्हा आपले दोनच मुद्दे असतात महत्वाचे. जसं सरांनी म्हटलं की अटी अटीतटीचा जो मुद्दा असतो तो रिझर्वेशन, आणि फार जेव्हा आपलं आपल्याला त्रास होतो तेव्हा ते अट्रॉसिटीज. पण असे खूप पॉलिटिकल मुद्दे आहेत, जसं तुरुंग व्यवस्थेतला मुद्दा आहे. तुरुंग व्यवस्थेतला मुद्दा मला असं वाटतं आंबेडकरी चळवळीचा मुद्दा आहे, तो अँटीकास्ट मुवमेंटचा मुद्दा आहे, तो इतका पॉलिटिकल मुद्दा आहे की का म्हणून एका विशिष्ट जातीच्या वर्गाच्या लोकांनाच तुरुंग व्यवस्थेमध्ये हे केलं जातं, टाकलं जातं, आणि मग का म्हणून त्या लोकांना न्याय मिळत नाही आणि का म्हणून ते बाहेर पडत नाही, कारण हे अंडर ट्रायल प्रिझनर्स असतात. म्हणजे एक पारधी माणसाची केस आहे ती आम्ही सारखी त्याच्याबद्दल बोलत असतो की त्या थेफ्टची केस होती आणि त्यांनी काय चोरलं होतं तर त्यांनी एक ही ही स्टोल अ चिकन, एक छोटंसं मुर्गा चुराया था उसने, and for that he was put in jail and this person couldn't, त्यांना रिप्रेझेंटेशन मिळालं नाही. त्या थेफ्टचा जो ऑफेन्स होता त्याची पनिशमेंट एक वर्ष आणि त्या माणसाने पाच वर्ष तुरुंगात काढले.
अशा पद्धतीची आपली ही तुरुंग व्यवस्था आहे. It is a very political space. मला हे सांगायचं आहे सगळ्यांना की फक्त आरक्षण आणि अट्रॉसिटी हेच काही पॉलिटिकल मुद्दे नाही आहेत आपल्यासाठी. ही तुरुंग व्यवस्था सुद्धा आपल्यासाठी पॉलिटिकल स्पेस आहे, कारण ही जी तुरुंग व्यवस्था असते ती आपल्या समाजातलं इतकं जे महत्वाचं पोटेन्शियल असतं ते ती दाबून टाकते. हे जे लोक असतात तुरुंगातले, जे कधीच त्यांना एकतर त्यांची ट्रायल होत नाही, वर्षानुवर्ष, दहा दहा वर्ष, उमर खालिदची आपण केस बघतोच आहे, पण त्यासोबत आपण कोमी सिकाकाला सुद्धा विसरलं नाही पाहिजे, आपण कबीर कलामंचाच्या पोरांना सुद्धा विसरलं नाही पाहिजे जे आत आहेत, ते किती वर्षांपासून आत आहेत. हे आपल्या समाजातलं इतकं क्रिएटिव्ह पोटेन्शियल आहे जे तुरुंग व्यवस्था त्याला बांधते, त्याला त्याला रिस्ट्रिक्ट करते. सो हे आपल्यासाठी this this itself is a political question and I think की we need to start exploring and looking at so many other questions की जे आपल्या समाजाला ते मागे नेत आहेत. मला असं वाटतं दुसरा जो सगळ्यात महत्त्वाचा अजून मुद्दा आहे तो हा आहे की जी केस आता मी ॲक्च्युली लढते, राधिका वेमुला आणि अबिदा तडवीच्या, पायल तडवीच्या आई आहेत आणि रोहित वेमुलाच्या आई आहेत, की आपला इतका मोठा कळी म्हणजे कळीचा प्रश्न आहे की आपली मुलं जी आहेत, स्टुडंट्स जी आहेत, ज्यांच्यामध्ये इतकं होप, इतकं पोटेन्शियल, इतकं ड्रीम्स आहेत आणि त्या ह्या सगळ्या मोठमोठ्या इलिट युनिव्हर्सिटीजमध्ये, गव्हर्नमेंट युनिव्हर्सिटीजमध्ये जातात आणि तिथं त्यांना डिस्क्रिमिनेट केलं जात आहे, त्यांना त्यांची हॅरेसमेंट होते आणि ते सुसाईड करतात. हा विषय समाजाला आणि मुवमेंटला का घेता येत नाहीये? दोन हजार सोळामध्ये जेव्हा रोहित वेमुलाची डेथ झाली तेव्हा फार मोठा प्रश्न आला आणि सगळे म्हणत होते की एक रोहित ऍक्ट झाला पाहिजे. मला मला हेच कळत नाही की तो रोहित ऍक्ट झाला पाहिजे असं सगळे म्हणतायत, पण रोहित ऍक्टचा ड्राफ्ट आज ताग्यात कोणी बघितलाय का? मग कुठे आहेत समाजातले वकील की जे तो ड्राफ्ट तयार करतायत? हे जे प्रश्न आहेत हे आपण विचारले पाहिजे आणि ही कामं मला असं वाटतं मुवमेंटकडे आणि आमच्या पिढीकडे I think हे फार मोठे प्रश्न आहेत आणि ते बियॉन्ड अट्रॉसिटीज आणि रिझर्वेशन आम्ही ते प्रश्न उचलले पाहिजेत असं मला वाटतं. आणि शेवटी जाता जाता ज्युडिशरीचा प्रश्न घेत असताना जी एक डेव्हलपमेंट आहे तिच्याबद्दल आता रिपोर्टिंग होत आहे, ते मी छोटासा तो मुद्दा सांगते की ते कास्ट कॉलम जे मी तुम्हाला सांगितलं प्रिझन रजिस्टरमधलं, ते कोर्टाने ह्या सो कॉल्ड प्रोग्रेसिव्ह जजमेंटमध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या प्रोग्रेसिव्ह जजमेंटमध्ये कोर्टाने म्हटलं की ते कास्ट कॉलम तुम्ही काढून टाका प्रिझन मॅन्युअल्समधून, प्रिझन रजिस्टर्समधून. आता ह्याचा परिणाम काय की एन सी आर बी जो डेटा आणत होती आणि त्या डेटामध्ये तुम्हाला कळत होतं की आमची लोक ही जास्त प्रिझन्समध्ये चालली आहेत, तो डेटाच आता येणार नाही. एन सी आर बी कोर्टात आलेला आहे आणि कोर्टात येऊन म्हटलेलं आहे एन सी आर बीने की हा डेटा आम्हाला कलेक्ट करता येणार नाही आणि हा डेटा जर तुमच्या समोर आला नाही तर तुम्हाला कळणार आहे का की तुमची किती लोक आत आहेत, तुम्ही त्या विषयावर मोबिलाइज होणार आहात का? अकॅडमिक स्कॉलर्स त्याच्या विषयी लिहू शकणार नाही.
मोबिलायझेशन होणार नाही. तुमचं जे पूर्ण पॉलिटिक्स आहे त्या पूर्ण पॉलिटिक्सला हा हादरा आहे पूर्ण. सो मला असं वाटतं की ज्युडिशरी फार काहीतरी चांगलं करते आणि आपल्याला त्याचा फार आनंद होतो, ती चांगली गोष्ट आहे. पण ज्युडिशरी चांगलं करत असताना सुद्धा we should be very skeptical and very suspicious of what is judiciary really trying to do. कारण ज्युडिशरी स्वतः स्टॅटस कोचा तितकाच पार्ट आहे जितका एक्झिक्युटिव्ह, पार्लमेंट आणि पॉलिटिशियन्स आहे, ते तितकंच स्टॅटस को आणि सिस्टमचा पार्ट आहे. सो I think की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ह्या विषयावर, ह्या सगळ्या मुद्द्यांवर आपल्याला मोबिलाइज झालं पाहिजे. ह्याची ह्याचं उत्तर फक्त मुवमेंट आहे, ह्याचं उत्तर काही कायदा आणि ज्युडिशरी नाही आहे. कायदा आणि ज्युडिशरीने काय होईल की त्या विषयाला वाचा फुटेल जी फुटलेली आहे. तुरुंगातली जात व्यवस्था आज आपल्याला कळली आहे, ती त्या जजमेंटमुळे कळली आहे. That is called discursive value. ती डिस्कोर्स क्रिएट झालाय, पण ज्युडिशरी काहीतरी ट्रान्सफॉर्म करणार आहे आणि मग मुवमेंट म्हणून आम्ही गप्प बसायचं कारण ज्युडिशरी सगळं करते, तर तसं चालणार नाही. आपल्याला मुवमेंट म्हणून मोबिलाइज, ऑर्गनाईज, ॲजिटेट व्हावंच लागेल. सो हा तुरुंग जातीव्यवस्था जी तुरुंगात आहे त्याचा लढा आत्ता संपलेला नाही आहे, तो फार मोठा लढा आहे आणि मला असं वाटतं होपफुली आपण हा पुढे नेऊ आणि ह्या विषयांवर, अशा विषयांवर मोबिलाइज होऊ, ऑर्गनाईज होऊ. Thank you. Jai Bhim, Jai Savitri.
खूप खूप मानाचा जय भीम दिशा वाडेकर यांना. खरंच दिशा नॉर्मली पुरस्काराला उत्तर देताना thank you, खूप छान वाटलं, बरं वाटलं असं म्हणण्याचा एक प्रघात असतो. आणि दिशा, तुम्ही आरसा दाखवला आम्हाला सगळ्यांना की एक जग असंही आहे की जिथे आपण बिलकुल लक्ष देत नाही, त्या जगामध्ये चाललेली एक पॅरलल शोषण व्यवस्था मोडण्याचं काम केलेलं आहे. आज आपण समष्टीचा कार्यक्रम घेतोय दोन हजार पंचवीस मध्ये. दोन हजार वीस साली कोविडमुळे हा कार्यक्रम होऊ शकला नव्हता. अगदी असाच सगळा सेट लावला होता ओपन मैदानामध्ये आणि दुसऱ्या दिवशी एपिडेमिक ऍक्ट लागला, त्याच्यामुळे तो कार्यक्रम होऊ शकला नाही. पण त्याच्या आधीचा झालेला कार्यक्रम होता दोन हजार एकोणीस साली. दोन हजार एकोणीस साली हाच समष्टी पुरस्कार मिळाला होता सुकन्या शांता यांना. आणि सुकन्या शांता ते दिशा वाडेकर हे वर्तुळ आज इथे या निमित्ताने पूर्ण झालं. तर या दोन जाबाज मुलींसाठी एकदा उभं राहून सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांना अभिवादन करायचंय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात, टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. हीच बाबासाहेबांची ताकद आहे, हेच ज्योतिबा आणि साऊमाईचं काम आहे जे आज दिशा आणि सुकन्याच्या रूपानं दिसतंय. जय भीम, जय भीम, जय भीम.